महाराष्ट्राचं राजकारण बदलण्याच्या मार्गावरती फुले शाहू आंबेडकरी विचारांचं सरकार आपल्याला सत्तेत आणायचंय असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलंय नव्यानं उभं राहिलेलं नाट्यगृह कलाकारांसाठी एक पर्वणीच आहे आणि या थिएटरमुळे कलाकारांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी सुद्धा मिळेल असंही पवार म्हणाले शेकाप नेते जयंत पाटील पक्षाला मजबूत आणि बलाढ्य करण्याची भूमिका घेऊन काम करतायत ते एक लढवय्य नेते आहेत शेकापचे नेते आपल्या तत्व ध्येय आणि धोरणांशी एकनिष्ठ असतात ते तत्वांशी कधी तडजोड करत नाहीत पाटील कुटुंबाशी माझे कौटुंबिक संबंध आहेत आणि भविष्यात हे नातं अधिक घट्ट होईल असंही शरद पवार म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज रायगडमधल्या अलिबाग पी एन पी थिएटरच्या नूतनीकरणाचं उद्घाटन केलं त्यांनी शेतकरी आणि कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत पीएनपी थिएटर पुन्हा एकदा चाहते आणि नाट्य कलाकारांसाठी उभं राहिलंय आणि या थिएटरच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन समारंभात शरद पवार उपस्थित होते याशिवाय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ खासदार निलेश लंके सुषमा अंधारे चित्रलेखा पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेतेही उपस्थित होते या, अशा भागाचं कर्तृत्व दाखवणारे आणि सगळ्या वाटात होऊन गेले आणि त्याच्यासाठी शेचर याची आवश्यकता होते आणि तीच आवश्यकता लोकांना सांगता होती पण पुन्हा सुरू नाही होईल अशी गोष्ट आहे की शेचर असं पुन्हा उभं झाले जय Yoksa destek ki ya Allah'ın kalırdı ya hastalı, konya'da, kuzey kesesinde, Aziz'de, Aziz, uçtan seven sesi var <laughs> ki, vasfı gelsin uçtan bir <laughs> esas ki, kesesel, Allah'ı sevgiyle, bu kadar sey, keserse, bu kadar parçalanır. आणि त्यानंतर शेचर चालवणं ही काही झाली महागाई स्वतः काही संस्थांशी संबंधित महाग या शेषक शेषरमध्ये यशवंत शेसर त्याचा मी अध्यक्ष आहे त्याचा अध्यक्ष अध्यक्ष माझा हातभार हवी गेला पण मला हात जरूर नाही ते शेक्षर सांभत नाही विशेषतः सार्वजनिक जीवनात जे काम करतात त्यांना आणखी आवडतो Asıl जैन आहे सर या सगळे सर En çok त्यांच्याकडे ज्या या सेसरची मागणी करा जो जातात त्या ते सेंसर मिळावं असा भागाची अपेक्षा तसं आणि अशा अपेक्षा नाही या केसेना जर जाणता राहिली मोठीचं तर माझी खात्री आहे की ज्याचा जबरदस्ती किरवास ज्यांचा आणि त्यांच्या सरकारनं द्यावी लागेल त्यामुळे माझी सूचना राहिली की वाहन हे शेत चांगलंच चांगलं चाललं पाहिजे अखंड तालिबं व्हायला पाहिजे तर त्यासाठी कमीत कमी त्याची जी पास आहे ती पास तुझी किंमत ही जेण्याची तयारी त्या घटने मनापासून केली पाहिजे तरच हे शेतकऱ्या चांगल्या दृष्टीने आपल्याला सेवा देईल मला विश्वास आहे की ज्यांच्या लिहाय द चुकीच्या दृष्टी होऊन देणार नाही आणि जिथे दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे तिथं दुरुस्ती केल्याची ते स्वस्थ असणार नाही आणि त्यामुळे हे क्षेत्र आणि लिहा आणि या पद्धती असेल जनतेला याचं क्षेत्र असेल कलेचं क्षेत्र असो संगीताचं क्षेत्र असो त्या सगळ्या क्षेत्राला एक हताचं योगदान देण्याचा याच्याबद्दल केलं जाईल अलिबाग रायगड जिल्हा हा महाराष्ट्राचा एक आगाळा वेगळा असा जिल्हा आज या ठिकाणी यजा नाही आम्हा लोकांचं लक्ष झालं की रास्त्या गोष्टी घडतात पण जास्त लावणी घ्यायचे नसते आणि

प्रोत्साहित करण्याची भूमिका ज्यांचं अतिशय शिकायची जे कधी कधी मला असत माझं आयुष्य शाली जीवनामध्ये काँग्रेसमध्ये गेले माझं घर सगळं सेटअप होत माझ्या घरात माझी आई सेटअप होते माझे भाऊ त्यांचा भावात हे सेका माणसाचे असते सगळे कुटुंब हे शेका मी एक अशा की तुझी विचार तुझ्याशी देत आम्ही सगळे जे जे करतो ते आम्ही आमच्या रस्त्यांनी गेलो आज शेतकरी करायला करतात मी माझ्या घरात राहिलेला मी अनेक घरामध्ये त्याचे व्यवसाय घालून त्या ठिकाणी येतात त्याचे केशराव झंजे आलेले त्याचे शस्त्राव होलेले त्याचे नाना फाशी आले ते उद्योगराव नाजीबा एकजी हे सगळे लोक आलेले आहेत कृत्रात अनेक वर्ष आहे आणि या निश्चित वैशिष्ट्य आहे की हे सगळे लोक एका विषयाला सत्वाने आपल्या भूमिकेची आयुष्यभर प्रमाणिक आलेली आहे संस्था सत्कार्य संस्था नसेल याचा विचार त्यांनी तरी केला नाही आणि आपली विषयाची भूमिका पुष्क त्यांनी आयुष्यभर तथ्य केली आणि तस्य तरी वर्ग जो आहे त्याच्या हिसाची झपण ही जरी केली आहे आज पुन्हा एकदा शिकायची नाही आज हा विचार तुला नेहमीचा विचार जैनचा कचरा तुमच्या आनंद त्यांना ही खात्री आहे की त्यांच्या कचऱ्याला तुम्हाला सगळ्यांची साधू येऊन सांगते की महाराष्ट्राचं चित्र बदलायच महाराष्ट्र हा दुसऱ्या फुले अंग्रेज इथं सह यांच्या विषाचा राज्य आपण मिळतो आणि आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सूत्र आहे त्यांना दुसऱ्या फुले यांच्याबद्दल शाहू महाराजांच्या सूत्र ते बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतर करण्यात किती आस्था आहे त्याच्याबद्दलची शक्ता असावी अशा प्रकारची सामाजिक दिशा महाराष्ट्राचं समाजकारण योग्य हे जर चलायचं असेल तर फारशी लोकांना बाकीचं सोडून याचं लागेल आणि आवाज आवा लोकांची रोजगार हीच आहे दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्यातले मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना लोकशाही शासन पद्धतीबद्दल प्रचंड उमाळा सुटला होता आणि महाराष्ट्रात आम्ही कुणालाही हिंसा वगैरे करू देणार नाही अशा पद्धतीचा एक मोठा आविर्भाव मुख्यमंत्री महोदय दाखवत होते मग आता भाजपाचे खासदार जी भाषा वापरतात ती कोणत्या शासन पद्धतीमध्ये बसते आणि त्याच्यासाठी नेमकी काय भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे कारण जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून आपटून मारेल किंमत असेल तर बाहेर पडा आम्ही त्याचं काय करायचंय ते करूच आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी तुम्ही मराठीचा आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जेवढे काही भाजपाई महाराष्ट्रातले आहेत ही धमकी निशिकांत दुबेंची तुम्हा सगळ्यांसाठी आहे भाजपच्या तमाम मंत्र्यांनो तुम्हाला सुद्धा तुडवायची भाषा निशिकांत दुबेंनी केली आहे तुमच्या पाठीला जर रबर नसेल कना असेल आणि मराठी ताठा मान अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं बाकी आम्ही दुबे सारख्या जाऊ दे त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये कि कंबक्कीच घडी परमाई बोल बैठा। दोन्ही ठाकरे बंधू हे एकोणीस वर्षापूर्वी ते महानगरपालिकेच्या हे फार महत्वाचं नाही कारण ज्या क्षणी एकनाथ शिंदेनी जय गुजरात म्हटलं त्याच क्षणी त्यांनी वंदनीय बाळासाहेबांसोबत असणारी वैचारिक नाळ पूर्णतः तुटलेली आहे हे सांगितलं त्याच्यानंतर जेव्हा प्रताप सरनाईक म्हणतात की मुंबई ही गुजरातची राजधानी आहे याचाच अर्थ आत्ता नव्या सत्ता समीकरणामध्ये जेव्हापासून अजितदादांची एंट्री या महायुतीमध्ये झालेली आहे साईडलाईन झालेल्या एकनाथ शिंदेना स्वतःचा काही पॉलिटिकल सूर सापडत नाहीये तो सूर शोधण्यासाठी जेवढे जमतील तेवढे दिल्लीश्वरांचे लांगुल चालन करण्याचा प्रयत्न एसएनसी गटाकडून चालू आहे त्याचा परिणाम म्हणून प्रताप सरनेकांसारखे लोक बडबडतात परंतु प्रताप सरनाईक ते आता का आले नाही तेव्हा का आले नाही हे विचारायला तुम्ही कोणी भालदार चोपदार नाही तुमची जेवढी ऐपत आहे जेवढा इसार घेतलाय तेवढंच नांगरायचं बघा इसाराच्या पुढं नांगर चालवू नका नाही तर पुन्हा त्याचं काय करायचं ते आम्हाला चांगलं कळलं देशात गरीबांची संख्या वाढू लागली आहे आणि श्रीमंतांची पण म्हणजे गरीबांची संख्या देखील वाढू लागली आहे श्रीमंतांची देखील त्यामुळं आता हा काँग्रेसकडे होता काँग्रेस त्याच्यावर मोदींना टार्गेट केलं मला असं वाटतं की अनेक असे मुद्दे आहेत जसं मगाशीचा म्हणाला की म हा मुंबईचा नाही म महापालिकेचा पण आम्ही पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे म मुंबईचा म महाराष्ट्राचा म मराठीचा आमच्यासाठी म मातोश्री मीनाताई ठाकरेंच्या संस्काराचा आणि त्या संस्कारांना घेऊन जेव्हा आम्ही पुढे वाटचाल करतोय त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणून जो जो विचार जो जो मुद्दा पुढे येईल त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे पक्ष एकत्र सोबत असून सत्ता संपत्तीचं फेरवाटप करण्यासंदर्भात जो एक नवा मुद्दा भांडवली व्यवस्थेच्या विरोधात काँग्रेस घेऊन पुढे जात आहे निश्चितपणे त्या मुद्द्याच्या सुद्धा आम्ही सोबत आहोत आणि ती लढाई आम्ही एकत्र लढणार आहोत ठाकरे सोबत आले म्हणून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये काही विनस नाही का कारण काँग्रेस एकत्र येतात सर एक एक, एक लक्षात घ्या काँग्रेस सोबत होती त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये हर्षवर्धनचे सप्लार हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तेही होते आणि बरेच लोक होते आणि मुला तो कार्यक्रम आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की तो कार्यक्रम हा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषा अस्मिता आणि मराठी प्रदेशाचा अभिमान यासाठीचा तो कार्यक्रम होता मनसे आणि शिवसेना हे दोघे मराठीसाठी जे एकत्रित पाऊल टाकलं त्याची एकत्रित राजकीय वाटचाल म्हणून ते पुढे प्रवास करतील का यावरची अजून कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही मात्र ती व्हावी अशी सामान्य शिवसैनिक म्हणून आम्ही अपेक्षा करायला हरकत नाही आणि मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांची जी महाराष्ट्राची इच्छा असेल त्यानुसार निश्चितपणे पुढे वाटचाल होईल कारण सन्मान्य पक्षप्रमुखांनी सांगितलंय एकत्रित आलोय ते एकत्रित राहण्यासाठीच थँक्यू